उपमुख्यमंत्री अजित पवार यांना इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं किसन जाधव यांनी संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांनी मुंबई इथं देवगिरी या शासकीय निवासस्थानी मकर संक्रांत निमित्त त्यांची भेट घेत सोलापूरचे ग्रामदैवत सिद्ध रामेश्वर महाराजांची प्रतिमा, शाल, पुष्पगुच्छ, तिळगुळ, वड्या देऊन त्यांचा सत्कार करून त्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. तसंच यावेळी राष्ट्रवादीचे युवा नेते पार्थ पवार यांचा देखील सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, विक्रांत उर्फ गजू शिंदे, दीपक अर्गेल, महादेव राठोड, लतीफ तांबोळी आदींची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील किसन जाधव, नागेश गायकवाड यांच्यासह सोलापूर शहर जिल्हावासियांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या.